जिल्हा परिषद अधीनस्थ शिक्षकांच्या आंतरजिल्हा आणि जिल्ह्यांतर्गत बदल्यांची प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने करण्यासाठी विन्सी सॉफ्टवेअर कंपनी सॉफ्टवेअर विकसित करीत असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच एक फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून आंतरजिल्हा बदलीची तर एक मार्च दोन हजार बावीस पासून जिल्ह्यांतर्गत बदलीची ऑनलाईन प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. ऑनलाईन बदल्यांची पारदर्शक अशी प्रक्रिया सुरू करण्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती म्हणून स्वागत करीत आहे. आंतरजिल्हा बदली प्रक्रिया व जिल्हा बदली प्रक्रिया राबविताना यामध्ये आवश्यक तो बदल व दुरुस्ती करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष उदय शिंदे, राज्य सरचिटणीस विजय कोंबे यांनी ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. आंतरजिल्हा बदल्यांमध्ये अधिकाधिक इच्छुक शिक्षकांना आपापल्या मूळ जिल्ह्यात जाण्याचा मार्ग प्रशस्त होण्यासाठी यापूर्वी आंतरजिल्हा बदलीचे आदेश झालेल्या मात्र कोकणातील व अन्य काही जिल्ह्यात रिक्त जागांची संख्या अधिक असल्याने या जिल्ह्यातील अद्यापही कार्यमुक्त न केलेल्या सर्व शिक्षकांना पुढील प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी अविलंब कार्यमुक्त करण्याची कार्यवाही करावी. याबाबत शिक्षक संघटना प्रतिनिधींशी शीघ्रतेने चर्चा करून संघटनांनी सुचविलेल्या दुरुस्ती सूचनांचा समावेश करून जिल्ह्यांतर्गत बदल्यांची कार्यवाही निर्धारित एक मार्च दोन हजार बावीस पासून सुरू करावी अशी मागणी
यामध्ये आंतरजिल्हा बदली करताना इच्छुक आपापल्या जिल्ह्यात जाण्याचा प्रशस्त मार्ग मोकळा करण्याकरता आंतरजिल्हा च्या बदलीचे आदेश दिलेल्यांना कार्यमुक्त करण्यात यावे. अधिकाधिक शिक्षकांना सुविधेचा विचार होण्यासाठी साखळी पद्धतीचा अवलंब करण्यात यावा. पतीपत्नी एकत्रीकरण धोरणात अनुसरून प्राधान्याने बदली करणाऱ्या एकल शिक्षकांनाही न्याय मिळ मिळेल अशा पद्धतीने बदली धोरणाचा सर्वंकष सर्वंकष आवश्यक सुधारणा करून आंतर बदल्यांची कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने केली आहे. तसेच जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया राबविताना जो शासन निर्णय सात एप्रिल दोन हजार एकवीसचा होता, यामध्ये जी शिक्षक समिती व इतर संघटनांनी दुरुस्त्या सुचवलेल्या आहे त्या दुरुस्त्या करून या ह्या शासन निर्णय राबविन रा, दुरुस्त करून राबविण्यात यावा आणि ही बदली प्रक्रिया ही एक मार्च दोन हजार बावीस पासून सुरू करण्यात यावी अशी मागणी आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने शासनाकडे केलेली आहे.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने केली आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.